नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आमची हळद बघूया. आईने केलेली आहे. तर आपण आता ते खतायला आलो आहे, पण थोडी ओली आहे म्हणून आता आम्ही खतत नाही तिला. फक्त आम्ही ते काटेकणं, ती कंदमुळे असतात ना, ती आता खतणार आहोत आणि त्याच्यातून कंदमुळे काढणार आहोत खाण्यासाठी. तुम्ही पाहू शकता हळद आमची. हळदीला फुलंसुद्धा आलेली आहेत. हळदीची फुलं आहेत ही. इथे आम्ही केसर आंबा लावला होता, पण तो किडीने खाल्ला आणि मेला. त्याला आता नवीन फुटले तिथे, काय केसर फुटलेत की काय माहीत नाही. तुम्ही पाहू शकता इकडे जे दिसत आहेत ना हे मंदिर, ते खतायचे आहेत अजून. आणि आम्ही हे त्यांच्या तिकडे त्याच्या कोपऱ्यात तिथे त्यांचं पाळा आहे पूर्ण, ते वेळी कापून टाकलेत. आणि इकडून मी ह्या साईडून खतत आलेलो आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, इकडे आम्ही ठेवलेले आहे. तुमच्याकडे काय म्हणतात त्यांना काय माहीत नाही, पण आमच्याकडे काटेकणा, घोरक्याना अशी त्यांची नावं आहेत गावाला. हे बघा, एवढे काढलेत मी ह्याच्यातून खतून. इकडून खतून झालेत. अननस सुद्धा आहेत इकडे. तुम्हाला दाखवतो आता आमच्या घरचा सर्वात आळशी माणूस गावाला काम करण्यासाठी पाठीस लागून आलेला आहे. पण ते तिकडे मासे मारणे, पोरांबरोबर नदीवर जाणे, हे करणे, आता माझ्यासाठी पाणी घेऊन येत आहे तो. बघा, म्हणजे त्याला फक्त खेळायला इकडे गावाला आला फक्त खेळायला पाहिजे फक्त बस. आज आमची कलमन आता आमच्या पालवी आलेली आहे इकडे बघा. आता आज आम्ही त्यांना फवारणी करणार आहोत संध्याकाळी, किडींपासून संरक्षण करण्यासाठी. बघा, घाम पुसायला लागले त्या येऊन लगेच. चार पावलं चाललं की घाम येतात त्यांना. हे आमच्या बागेतील लिंबू, मोठी लिंबू, बिहारी संत्र्यासारखी लिंबू होती. तिच्या आम्ही बिया टाकल्या तर रुजवल्यात बागेमध्ये. पावसाळ्यामध्ये सुद्धा आमच्या बागेमध्ये अननस लागलेला आहे.